शेतीचे पैसे जर नीट दिले नाही, ॲक्विजिशन केले असेल तर नोकरी नीट दिली बरोबर वेळेच्या आत देणार नसेल, पैसे जर वेळेच्या आत, हे हरामखोर आपल्या पैशाच्या व्याजावर जगणारे हे W C L आहे. मी तुम्हाला खरं सांगतो, आपल्या पैशावर आज
Nagpur शहरातील अ, ग्रामीण भागात सावनेर या ठिकाणी कोयला खदानच्या विरोधात शेतकऱ्यांचे अ, बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. या ठिकाणी माजी आमदार सुधाकर कोहळे साहेबांनी अ, शेतकऱ्यांना भेट दिलेली आहे. सर, कोयला खदानतर्फे शेतकऱ्यांवरती अन्याय करण्यात येत आहे, आपण भेट दिलेली आहे, काय माहिती?
या डब्ल्यू सी एलच्या कुचकामी धोरणामुळे, शासनाच्या नियमाची नीट अंम-, अंमलबजावणी न करण्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या शेती डब्ल्यू सी एल मध्ये गेल्या ते प्रचंड हाल अपेष्टा सहन करत आहे. ॲक्विजिशन केलं, वेळेच्या आत पैसे देत नाही, नोकरी देत नाही. सोळा सोळा वर्ष, वीस वीस वर्ष पैसे न देण्याची भूमिका म्हणजे हे शेतकऱ्यांच्या गळ्या दाबण्याची यांची भूमिका आहे. याच्यापुढे अशी भूमिका डब्ल्यू सी एल ने घेतलेला आम्ही मान्य करणार नाही. त्यामुळे आज गावकऱ्यांनी जे आंदोलन या ठिकाणी उभं केलं आहे, या आंदोलनाला भारतीय जनता पार्टी नागपूर जिल्ह्याच्या वतीनं समर्थन देण्यासाठी आणि अधिक तीव्र आंदोलन करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे.
ज्या पद्धतीने आपण सांगितलं की शासनाने यांना पैसे दिले, पण अजूनपर्यंत यांनी कास्तकारांना पैसे दिलेले नाहीये.
शासनाकडून डब्ल्यू सी एल ला खूप आधी पैसे जमा होतात, पण मला आश्चर्य वाटते हे नालायक अधिकारी सोळा सोळा वर्ष खात्यात हे डब्ल्यू सी एल आमच्या शेतकऱ्यांच्या पैशाच्या व्याजावर जगणारं हे ऑर्गनायझेशन आहे, माझा स्पष्ट आरोप आहे. अन्यथा ॲक्विजिशन केलं तर महिन्याभराच्या आत पैसे द्यायला यांच्या बापाचं काय जातं, नोकरी द्यायला यांच्या बापाचं काय जातं? सरकार पैसे देते, पण हे पैसे पंधरा पंधरा सोळा सोळा वर्ष त्या कागदाच्या चक्करमध्ये दाबून ठेवतात. आमच्या व्याजावर जगणारे डब्ल्यू सी एल आहे, आता हे आम्ही खपून घेणार नाही.
आता राज्यात आपली सरकार आहे, केंद्रात सुद्धा सरकार आहे आणि त्यांनी पैसा साठवून ठेवला आहे, मात्र सरकारकडून काय पाऊल उचलले जाणार?
आम-, आम्ही आता त्या ठिकाणी माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेबांना ही सर्व परिस्थिती सांगणार, पालकमंत्री आदरणीय बावनकुळे साहेबांना सांगणार, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना आजच मी हा निरोप देणार आहे. इथले आमदार आम्ही सगळे कार्यकर्ते मिळून हा प्रश्न त्यांच्या समोर मांडणार आहे आणि तातडीने बैठक लावा, अन्यथा शेतकरी तीव्र आंदोलन करणार आहे, ही भूमिका सुद्धा आम्ही त्यांना सांगणार आहे. मला अपेक्षा आहे माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय पालकमंत्री बावनकुळे साहेब आणि माननीय नामदार केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब संयुक्त बैठक घेऊन हे प्रश्न तातडीने सोडवतील आणि आम्हाला पैसे मिळतील, नोकऱ्या मिळतील. आणि हे मेन म्हणजे नजूलचे जे प्रश्न आहे, आमच्या अधिकाऱ्यांना, काही अधिकाऱ्यांवर पण कारवाई झाली पाहिजे, जे मागणी अगदी खरी आहे ते सुद्धा महसूल मंत्री म्हणून बावनकुळे साहेब करतील याची मला खात्री आहे.
लवकरात लवकर हे आंदोलन अ, संपलं पाहिजे आणि न्याय मिळाला पाहिजे, यासाठी ठोस पाऊल म्हणजे नेमकं काय? कारण जास्त दिवस कसे कास्तकार बसतात?
न्याय मिळेपर्यंत आंदोलन घेऊ. अरे आम्ही डब्ल्यू सी एलचे सगळे ट्रकच बंद करायला लावले, त्यांचं पण मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यांना अक्कल असेल तर नुकसान टाळलं पाहिजे, तात्काळ पैसे दिले पाहिजे, न्याय दिला पाहिजे.
त्यांचं नुकसान भारी प्रमाणात होत आहे. आणि म्हणून यासाठी येत्या दोन दिवसात मी आजच माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या कानावर हे टाकणार आहे आणि लवकरात लवकर बैठक लावा, नाहीतर आंदोलन तीव्र होईल याची माहिती देणार आहे.
शासन यांच्या सोबत आहे एकंदरीत बघायचं.
शासन नागरिकांसोबत आहे, हे जनतेचं शासन आहे. जनतेने माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेबांवर विश्वास दाखवला आहे आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब याला न्याय देण्यासाठी वाटेल ते प्रयत्न करतील याची मला खात्री आहे.
अ, नक्कीच अ, हे होते आपल्यासोबत माजी आमदार सुधाकर कोहळेजी. शेतकऱ्यांना नक्कीच न्याय मिळवून देणार असं देखील या ठिकाणी सुधाकर कोहळेजी यांनी सांगितलेलं आहे. हिंद भारत डिजिटल करिता मी shyamdeshkar, saoner.